श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण वास्तू टिप्स पाहणार आहोत. सूर्यास्तानंतर या चुका करू नका, अन्यथा व्हाल कंगाल. जाणून घ्या वास्तुशास्त्रातील निय नियम. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत आहे. आज आपण एक नवीन व्हिडिओ पाहणार आहोत. सूर्यास्तानंतर कोणत्या चुका टाळाव्यात हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जर तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला रोज नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्तानंतर काही काम करणे टाळायला हवे. असे केल्याने आरोग्याच्या अनेक समस्यासोबत आर्थिक समस्याही सामोरे जावे लागते. जाणून घेऊया सूर्यास्तानंतर कोणत्या चुका टाळाव्यात टाळायला हव्या. हिंदू धर्म हा उपासनेसाठी आणि श्रद्धेसाठी ओळखला जातो. यात अशा अनेक गोष्टी सांगितल्या आहे ज्यांचे पालन करणे गरजेचे आहे. त्यांचा थेट परिणाम आपल्या जीवनावर होतो. आपल्यापैकी अनेकांना सूर्यास्त हा अधिक आवडतो. सायंकाळी त्यांच्या वेगवेगळ्या छटा आपल्याला पाहायला मिळतात. सूर्यास्त पाहणे जितके डोळ्यांना आल्हाददायक वाटते, परंतु संध्याकाळच्या वेळी काही गोष्टी लक्षात ठेवणे गरजेचे आहे. ज्योतिषशास्त्रानुसार सूर्यास्तानंतर काही काम करणे टाळायला हवे. असे केल्याने आरोग्याच्या अनेक समस्यांसोबत आर्थिक समस्याही सामोरे जावे लागते. जाणून घेऊया सूर्यास्तानंतर कोणत्या चुका टाळायला हव्या. सूर्यास्तानंतर नखे आणि केस कापू नका, यामुळे कर्जाच्या समस्या वाढतात. सूर्यास्तानंतर कपडे धुणे टाळावे, यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा तयार होते. तसेच अनेक आजारांना देखील निमंत्रण मिळते. ज्योतिषशास्त्रानुसार संध्याकाळी सात वाजता झोपणे अशुभ मानले जाते. यावेळी देवी लक्ष्मीचा वास आपल्या घरात असतो. असे केल्याने घरातील सुख शांती नाहीशी होते, आर्थिक चणचण कायम राहते. सूर्यास्ताच्या वेळी खाणेपिणे टाळावे. असे केल्याने घरात दारिद्र्य येते. सूर्यास्तानंतर पैशाचे व्यवहार करणे टाळावे, यामुळे दिलेले पैसे पुन्हा आपल्याला मिळत नाही. तसेच सायंकाळच्या वेळी घरात झाडू मारू नये. असे असे केल्याने लक्ष्मी देवीचा कोप होतो. सूर्यास्तानंतर कोणाला दानधर्म करू नका. दही दान केल्याने सुख समृद्धी कमी होते. दहीचा संबंध हा शुक्र ग्रहाशी येतो. तसेच हा ग्रह प्रेम आणि भौतिक सुखाचा कारक मानला जातो. सायंकाळच्या वेळी कांदा आणि लसूण दान करू नका. हे दोन्ही केतू ग्रहाशी संबंधित आहेत. या गोष्टी संध्याकाळी कोणालाही दिल्याने अनेक समस्यांना सामोरे जावे लागते. जेवल्यानंतर खरकटी भांडी स्वयंपाकघरात ठेवू नका. यामुळे घरातून लक्ष्मी देवी निघून जाते. तसेच यशाच्या मार्गात अडचणी येतात, आर्थिक चणचण भासते, अनेक आजारांना देखील सामोरे जावे लागते. सूर्यास्तानंतर काही गोष्टी करणे टाळल्यास घरात सुख समृद्धी टिकून राहते आणि नकारात्मकता दूर होते.
असे वास्तुशास्त्र आणि धार्मिक मान्यतांमध्ये सांगितले आहे. सूर्यास्तानंतर कोणत्या गोष्टी करू नये? स्वच्छता आणि घरकाम. घर झाडणे किंवा केर काढ काढणे टाळा. तसेच सूर्यास्तानंतर घर झाडू नये किंवा कचरा बाहेर फेकू नये असे मानले जाते. असे केल्याने घरातील सकारात्मकता आणि लक्ष्मी निघून जाते. कपडे धुवू नका. सूर्यास्तानंतर कपडे धुणे टाळावे. धुवून वाळत घातलेले कपडे रात्री उघड्यावर ठेवल्याने नकारात्मक ऊर्जा आकर्षित होते अशी मान्यता आहे. केस आणि नखे कापू नका. रात्रीच्या वेळी केस किंवा नखे कापणे अशुभ मानले जाते. आर्थिक व्यवहार आणि देवाणघेवाण. पैशाचे व्यवहार टाळा. सूर्यास्तानंतर पैशाची देवाणघेवाण, विशेषतः उधार देणे किंवा घेणे टाळावे. यामुळे आर्थिक नुकसानीला सामोरे जावे लागते लागू शकते. काही वस्तू दान करू नका. सूर्यास्तानंतर मीठ, हळद, दही यांसारख्या गोष्टी दान करू नयेत असे म्हटले जाते. धार्मिक आणि आध्यात्मिक बाबी. तुळशीला स्पर्श करू नका. सूर्यास्तानंतर तुळशीच्या रोपाला पाणी देऊ नये किंवा त्यांची पाने तोडू नये. असे केल्याने देवी लक्ष्मी नाराज होते. देवी देवतांना स्पर्श करू नका. सूर्यास्तानंतर देवी देवतांना स्पर्श करणे टाळावे. इतर गोष्टी. संध्याकाळी झोपू नका. सूर्यास्ताच्या वेळी किंवा संध्याकाळी झोपणे अशुभ मानले जाते. यामुळे घरात नकारात्मकता येते असे म्हटले जाते. कांदा आणि लसूण बाहेर फेकू नका. रात्रीच्या वेळी कांदा किंवा लसूण घराबाहेर फेकू नये. असे केल्यास आर्थिक संकटांना सामोरे जावे लागते. उंबरठ्यावर बसू नका. सूर्यास्ताच्या वेळी घराच्या किंवा दुकानाच्या उंबरठ्यावर उभे राहणे किंवा बसणे टाळावे. या वेळेला नकारात्मक ऊर्जा जास्त प्रभावी असते. झाडे वेलींना पाणी देऊ नका. सूर्यास्तानंतर झाडांना पाणी देणे टाळावे असे वास्तुशास्त्र आणि काही मान्यतांमध्ये सांगितले आहे. हे सर्व नियम केवळ धार्मिक आणि आध्यात्मिक श्रद्धावर आधारित आहे. यामागे अनेकदा वैज्ञानिक किंवा शास्त्रीय कारणे नसतात. प्रत्येक व्यक्तीने आपल्या सोयीनुसार आणि श्रद्धेनुसार या नियमाचे पालन करावे. घर झाडू नये. हिंदू धर्मात झाडूला देवी लक्ष्मीचे रूप मानले जाते. सूर्यास्तानंतर झाडू मारल्याने माता लक्ष्मी नाराज होते असे मानले जाते. त्यामुळे लक्ष्मीचा वास घरातून निघून जातो असे म्हणतात. सूर्यास्तानंतर कचरा घराबाहेर न फेकू द्यावे, कारण असे केल्याने माता लक्ष्मी नाराज होऊ शकते, ज्यामुळे घरात ध धनहानी होऊ शकते. या वस्तू दान करू नये. सूर्यास्तानंतर काही वस्तूचे दान करणे अशुभ मानले जाते. मीठ, दूध, दही, कांदा, लसूण, हळद, पैसे इत्यादी वस्तू सूर्यास्तानंतर दान करू नये, कारण यामुळे नकारात्मक ऊर्जा वाढू शकते किंवा देवाची कृपा कमी होऊ शकते. यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा येते आणि आर्थिक समस्या येऊ शकतात.
तुळशीची पाने तोडणे टाळावे. सूर्यास्तानंतर तुळशीची पाने तोडणे किंवा स्पर्श करणे देखील टाळावे. असे मानले जाते की तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो असे म्हटले जाते आणि संध्याकाळी तुळशीची पाने तोडल्यास देवी लक्ष्मी क्रोधित होते, ज्यामुळे घरात गरिबी येऊ शकते. वास्तुशास्त्रानुसार सूर्यास्तानंतर तुळशीची पाने तोडल्यास घरात दरिद्रता येते. कपडे धुवू नये. सूर्यास्तानंतर कपडे धुवू नयेत ही एक सामान्य मान्यता आहे. असे मानले जाते की सूर्यास्त झाल्यानंतर कपडे धुवून त्यांना उघड्या हवेत सुक हवेत सुकायला ठेवल्यास घरात नकारात्मक ऊर्जा प्रवेश करते आणि दरिद्रता येते. अशा प्रकारे आपण या व्हिडिओमध्ये वास्तू टिप्स पाहिल्या की सूर्यास्तानंतर कोणत्या चुका टाळायला हव्यात. वास्तुशास्त्रातील हे नियम नक्की पहा. तुम्ही सूर्यास्तानंतर कोणती कामे करायला पाहिजेत या व्हिडिओमध्ये आपण ही संपूर्ण माहिती पाहिली. तुम्हाला जर ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.